नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मला माहीत आहे की तुमच्या मनात, राज्यातल्या सर्व लाडक्या बहिणींच्या मनात सध्या काय गोंधळ चालला आहे. सर्व माता भगिनी ऑगस्टच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे आणि अजूनपर्यंत या हप्त्याच्या वाटपाला सुरुवात झालेली नाही. तर ऑगस्टचा हप्ता या वाटपासंदर्भात GR सुद्धा प्रसिद्ध झालेला नाही. तर आतापर्यंत असं वाटत होतं की 5 तारखेपर्यंत सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर ऑगस्टचा हप्ता हा जमा होईल, पण आजच्या अंदाजावरून असा अंदाज आपण लावू शकतो की ऑगस्टचा हप्ता यायला तुम्हाला 8 ते 10 तारीख लागू शकते. 10 तारखेच्या जवळपास तुम्हाला ऑगस्टचा हप्ता हा मिळण्याची शक्यता आहे. तर काही माता भगिनी कमेंट करून विचारत होत्या की जर ऑगस्टच्या हप्त्याला उशीर होत आहे तर मग ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन्ही महिन्याचे 3000 रुपये एकत्रित मिळेल काय? तर या संदर्भात समोर आपण व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यानंतर ऑगस्टचा हप्ता हा कधी मिळणार आणि किती मिळणार, तर ऑगस्टच्या हप्त्यासाठी तुम्ही पात्र आहात का आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्या माता भगिनी जून आणि जुलै महिन्यात तात्पुरत्या स्वरूपात अपात्र झाल्या होत्या तर त्यांना ऑगस्टचा हप्ता मिळेल काय आणि त्याचसोबत जून जुलैचे पैसेसुद्धा त्यांच्या खात्यावर जमा होईल काय? तर एकूण 26 लाखाच्या वर जून महिन्यात लाडक्या बहिणी या तात्पुरत्या स्वरूपात का होईना अपात्र झाल्या होत्या. त्यानंतर जुलै महिन्यात सुद्धा बऱ्याच महिला अपात्र करण्यात आल्या होत्या. तर सरकारने एकूण आकडा आपल्याला काही स्पष्टपणे दाखवलेला नाही, पण बऱ्याच प्रमाणात लाडक्या बहिणी या लाडकी बहीण योजनेतून आता अपात्र होताना दिसत आहे. तर त्यांना ज्या महिला निकषात बसत असतील तर त्या महिलांना जून आणि जुलै सोबतच ऑगस्टचा हप्ता एकत्रित मिळणार का? तर असे बरेच काही प्रश्न आहेत माता भगिनींच्या मनात. त्याचसोबत एका लाडक्या बहिणींनी कमेंट करून मला विचारले होते की ज्याप्रमाणे जून आणि जुलै महिन्यात निकषाची तपासणी, अर्जाची फेर तपासणी करत असताना काही महिलांना या योजनेतून अपात्र केले होते, त्याचप्रमाणे ऑगस्ट महिन्यात सुद्धा काही महिला अपात्र होतील का? तर जसा ऑगस्ट महिना आता संपला, त्यानंतर ऑगस्टच्या हप्त्याच्या 14व्या हप्त्याला उशीर होत आहे, तर महिलांची आता धाकधूक नक्कीच वाढलेली आहे. तर त्यांच्या मनातले जे काही प्रश्न आहे ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि व्हिडिओ हा स्पेशल तुमच्यासाठीच बनवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर महिलांचा सर्वात पहिला प्रश्न की ऑगस्टचा हप्ता हा कधी मिळेल? तर ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात अजूनपर्यंत कसल्याही प्रकारचा GR प्रसिद्ध केलेला नाही.
त्यानंतर त्यांचं कुठल्या प्रकारचं ऑफिशियल स्टेटमेंटसुद्धा आलेलं नाही की या दिवशी GR प्रसिद्ध होईल की या दिवशी लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता हा तुमच्या खात्यावर येईल. किंवा राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सुद्धा ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात कसलीही माहिती दिलेली नाही आणि कसल्याही प्रकारचे भाष्य केलेलं नाही. त्यामुळे आता हे नक्की झालं आहे की ऑगस्टचा हप्ता आता उशीर होणार. तर आजपर्यंत जे आपल्याला सर्व हप्ते 5 तारखेच्या अगोदरपर्यंत मिळाले, GR जरी 2 तारखेला निघाला, आजच्या तारखेला जरी GR निघाला असता तर तिथून 4-5 दिवसांनी म्हणजेच 5 तारखे किंवा 6 तारखेच्या जवळपास सर्व पात्र महिला भगिनींच्या खात्यावर ते पैसे गेले असते. पण अजूनपर्यंत GRच प्रसिद्ध झालेला नाही. त्यामुळे ऑगस्टचा हप्ता आता तुम्हाला 10 तारखेच्या जवळपास मिळण्याची शक्यता आहे. तर ऑगस्टच्या हप्त्याला म्हणजे 14व्या हप्त्याला उशीर होण्याचं नेमकं कारण काय असू शकतं त्या कोणीही सांगू शकत नाही. आपण फक्त विनंती करू शकतो की महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी लवकर GR प्रसिद्ध करून गणपती विसर्जनाच्या अगोदर आर्थिक मदत म्हणून लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांना त्यांच्या मानधनाचा वाटप करावा. त्यानंतर काही महिला अशा विचारत होत्या की ऑगस्ट हप्त्याला उशीर होत असेल तर ऑगस्ट हप्त्यासोबतच सप्टेंबरचा हप्ता मिळेल काय? तर एकूण 3000 रुपयाच्या महिला वाट पाहत होत्या. तर असं शक्यच नाही आहे. तुम्हाला फक्त ऑगस्ट आणि ऑगस्ट महिन्याचेच पैसे मिळणार आहे. त्यालासुद्धा उशीर होत आहे, त्यामुळे तुम्ही सप्टेंबर महिन्याचा तर विषय सोडूनच द्या. तुम्हाला फक्त ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये मिळणार आहे, ते सुद्धा 10 तारखेच्या जवळपास. यावेळेसचा जो हप्ता आहे 14वा, तो पात्र लाभार्थी महिलांना मिळायला थोडासा वेळच लागणार आहे. त्यानंतर ज्या महिलांना जून जुलै महिन्याचे पैसे मिळाले नाही त्यांना ऑगस्ट महिन्यात पैसे मिळेल काय असा सुद्धा प्रश्न होता. तर त्या महिलांना पैसे मिळायला पाहिजे, पण अजूनपर्यंत जून महिन्यापासून तर ऑगस्ट महिन्यापर्यंत 2-3 महिने झाले तरी पण आतापर्यंत कोणत्याच जिल्ह्यात पूर्णपणे निकषाची तपासणी झालेली नाही. त्यामुळे ऑगस्टचा हप्ता त्याच महिलांना मिळणार आहे ज्या महिलांना जुलैचा हप्ता मिळाला होता. तर मग जून जुलैचा हप्ता ज्या महिलांना मिळाला नाही त्यांना पैसे कधी मिळणार? तर सर्वप्रथम एक माहिती मी तुम्हाला सांगू इच्छितो, ते तुम्ही बारकाईने समजून घ्या. तर सर्वप्रथम जी तपासणी आहे ती तपासणी तुमच्या गावच्या लेवलला अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन तुमच्या निकषाची तपासणी करणार आहे. त्यानंतर तिथून ते तालुका स्तरावर जाईल, त्यानंतर ते जिल्हा स्तरावर जाईल आणि त्यानंतर त्याची माहिती महिला व बाल विकास विभाग मंत्रालयाकडे जाईल आणि तिथून तुमची ज्या महिला अपात्र झाल्या होत्या त्यांच्या निकषातून काही महिला पात्र असतील तर त्यांची यादी ही लाडकी बहीण योजनेत अपडेट करावी लागेल आणि त्यानंतर तुम्हाला जून, जुलै आणि ऑगस्टचा हप्ता हा एकत्रितपणे 4500 रुपये मिळू शकते. पण सध्या आपण असा अंदाजच वर्तवू शकतो. या महिन्यात तुम्हाला पैसे मिळेल हे थोडं कठीण वाटत आहे, कारण अजूनपर्यंत तुमच्या निकषाची तपासणी पूर्णपणे झालेली नाही. तर कोणत्या महिला या पात्र असून त्यांना लाभ मिळाला नाही का, आणि तुमच्या घरी येऊन अंगणवाडी सेविकेने तपासणी केलेली आहे का, मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. आणि तपासणी केली असेल तरी सांगा आणि नसेल केली तरी सांगा. तर तुमचं नाव, गाव आणि जिल्हा, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात हे सांगायला सुद्धा विसरायचं नाही. तर आता एक गोष्ट स्पष्ट झाली आहे की ऑगस्टचा हप्ता हा जवळपास 10 तारखेच्या जवळपास मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर तुम्हाला 2 हप्ते मिळणार नाही, फक्त एक ऑगस्टचाच हप्ता मिळणार आहे. सप्टेंबरचा हप्ता सध्याच तुम्हाला मिळणार नाही. तर ऑगस्टच्या हप्त्याला सुद्धा यावेळेस उशीरच होत आहे. त्यानंतर राहिला प्रश्न, तर जून जुलै महिन्यात ज्या महिला पात्र झाल्या तर त्यांना ऑगस्ट महिन्यात हप्ता मिळेल का, तर त्यांना सुद्धा वाट पाहावी लागणार आहे, कारण निकषाची तपासणी अजूनपर्यंत सुरूच आहे. तर एकूणच सर्व माहिती, तुमच्या मनातले जे काही सर्व प्रश्न असतील ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला सर्व माहिती समजली असेलच अशी मी आशा धरतो. आणि जो तुमचा ऑगस्टचा हप्ता आहे या संदर्भात लवकरच GR प्रसिद्ध होईल आणि याची माहिती आपल्याला महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे या लवकरच देतील अशी आपण आशा करूया. आणि एकदा का GR प्रसिद्ध झाला की तिथून 4 ते 5 दिवसाच्या अंतरात तुम्हाला सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा होत असतात. तर किती महिला या हप्त्यात सुद्धा, ऑगस्ट हप्त्यात सुद्धा अपात्र होईल हे सुद्धा पाहावं लागणार आहे, कारण तुमच्या अर्जाची चौकशी, अर्जाची फेरतपासणी ही अजूनपर्यंत चालूच आहे. तर ही आज रोजीची महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि मी आशा करतो की तुम्हाला ती सर्वपणे सविस्तरपणे समजली असेलच. तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच हा जो महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे तो आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून विसरायचं नाही. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका धमाकेदार अपडेटसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. गौरी गणपतीच्या सर्व माता भगिनींना हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.